की आपल्या पार्टी सुरू होते आणि आहेत कशासाठी काय आहे काय होते नेमकं आजी आजीला आज कशासाठी रडत या ऐकणीने काय किती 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 यातना करायची आणि कशासाठी काय काय यायचं का आपल्याकडे काय होत आहे आणि हे जातीपातीचं राजकारण करताय कोणी म्हणतं हिंदू कोणी म्हणतं मुस्लिम काय आत का आता पूर्ण नव्याण्णव टक्के मराठा समाज आहे कोणाची जात कोणती आहे का पैशावर कोणाची जात आहे का आज आम्ही मरतोय सर पण सरांनी एक दिलेलं देवाचन दिलं होतं घेऊ नका तुमचा एक एक पैसा मी काढून दे आज त्याच आशेवर आम्ही इथं आलोय सर फक्त तीच एक आशा आहे आम्हाला एक तीच उगद आहे सर आमचं तर काही राहिलं नाही आपल्या कोणत्या शब्दाने तुमचा धन्यवाद देऊ सुरुवाती एक चांगली गोष्ट हे आहे की आता काही राहिलेला नाही आहे मग खूप जास्त तुम्हाला टाईम देऊ शकतं आदर्श सगळ्या हे <laughs> एक जसं सगळ्यांनी सांगितलेले आहे की काही महिन्यापूर्वी आपण इथेच बसलो होतो लोकसभेमध्ये पराभव झाला होता खूप मोठा फरक होता त्याच्यामध्ये तर इतकं वाईट नाही वाटलं होतं तो मोठा फरक आहे पण या निवडणुकीमध्ये प्रामाणिकपणे सांगायचे असेल तर मी स्वतःही खूप प्रयत्न केले होते आणि मला माहित होतं की महाराष्ट्र विधानसभेमध्ये तुमच्यासारखे अनेक गोरगरीब लोकांचे कष्टकऱ्यांचे शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत जे आज कोणीही उचलायला तयार नाही आहे विधानसभेमध्ये सगळं काय चाललेलं आहे आपल्या सर्वांना माहीत आहे तर माझी स्वतःची एक इच्छा होती अपेक्षा होती की आपण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेल्यानंतर तर ते किती एक पतसंस्था आहे किती एक सरकारी बँक्स आहे कोट्य कोट्यवधी रुपये जे आहे लोकांचे गोरगरिबांचे ते अडकलेले आहे आणि त्याच्या बाबतीत कोणीही निर्णय घ्यायला तयार नाही आहे बोलायला तयार नाही आहे विधानसभेमध्ये याच्या बाबतीत चर्चा होत नाही तर माझी प्रामाणिक इच्छा होती तर सगळ्यांनी प्रयत्न केले आणि जिंकल्यानंतर खूप लोक तुमच्या सोबत राहतात पराभव झाल्यानंतर इतके सारे लोक आपल्या सोबत आहेत हे एका अर्थाने हे माझ्यासाठी त्या जिंकण्यापेक्षा इतक्या लोकांचं प्रेम आपला आशीर्वाद आपली साथ मिळाली हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे ठीक आहे एक आमदारकीचं पद गेला खासदारकीचं चपत गेला पण याचा अर्थ हे होत नाही आहे की माणूस संपलेला आहे आता काही राहणार नाही जोपर्यंत लोकांचा आशीर्वाद आहे लोकांचे साथ आहे या निवडणुकीमध्ये काय काय घडलेलं आहे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे आणि दुर्दैव म्हणजे ठीक आहे माझा पराभव झालेला आहे पण देशामध्ये राज्यामध्ये जे काही चाललेलं आहे ते लोकशाहीला खूप घातक आहे मला असं वाटतं इलेक्शनमध्ये आपण तर पाच वर्षांनी लोकांना एक अधिकार देण्यात आलेला आहे की कुणाला आपल्याला निवडून द्यायचं आहे कोण आपल्या प्रतिनिधित्व करण्यासाठी विधानसभेमध्ये जाणार लोकसभेमध्ये जाणार हे पाच वर्षांमध्ये लोकांच्या हातात ते ताकद देण्यात आलेली आहे पण आपण सगळं काही पैशाच्या जोरावर करणार असेल तर हे राज्याचं काय होणार म्हणजे जे प्रामाणिकपणे काम करणारे लोक आहेत ते कशा प्रकारे विधानसभे आणि लोकसभेमध्ये जाऊ शकेल शक्यच नाही आहे कारण ज्या प्रकारे पैशाचा वापर मी लोकसभेमध्ये पण बघितलेला होत आणि विधानसभेमध्ये पण बघितलेलं आहे याचा अर्थ हे आहे की तुम्हाला इलेक्शन लढायचं असेल तर तुम्हाला कुठेतरी बेमानी करावं लागेल तुम्हाला बेमानीचे पैसे जमा करावं लागेल आणि त्या पैशावर इलेक्शन लढायला पाहिजे आणि हेच चाललेलं आहे एका मतदानाची किंमत जे पाचशे रुपयापासून सुरू होती ते निवडणूक जवळ आल्यानंतर तीन तीन हजार रुपये पर्यंत गेली होती एक मतदानासाठी आणि मी असं नाही आहे की मी फक्त आरोप करत आहे आणि जेव्हा जेव्हा जे काही आरोप केलेला आहे त्याचं सगळं व्हिडिओ मी पोलिसांना पाठवलेले आहे मुख्य निवडणूक अधिकारी दिल्लीला पाठवलेला आहे महाराष्ट्राच्या मुंबईला पाठवलेलं आहे इकडचे पोलीस कमिशनरांना दिलं कलेक्टर साहेबांना दिले आरोला दिलेले आहे सगळं व्हिडिओ फुटेज दिलेलं आहे की कशा प्रकारे भरतनगर सारख्या एका बूथ वर गेल्यानंतर सगळं बूथ कॅप्चर करण्यात आलं होत म्हणजे जे पन्नास साठ लोक संध्याकाळी पाच वाजता तिथे आणण्यात आले होते भारतीय जनता पार्टीचे दलित नेते त्यांनी ते लोकांना आणले होते आणि पूर्ण बोगस वोटिंग आपल्यापैकी ज्या माणसाने मला फोन केला आणि सांगितलं की साहेब हे जे पन्नास साठ लोक एकत्र गाड्यामध्ये आलेले आहे ते आमच्या एरियातले नाही आहे हे बोगस वोटिंग करण्यासाठी आलेले आहे मी तुरंत तिथे पोहोचलो आणि पोचल्यानंतर एका बूथ मध्ये गेल्यानंतर एक महिला जेव्हा मला बघितली हे आलेले आहे ते पळून चालली होती मग मी पोलिसांना विनंती केली होती कि ला दरा। दरा। दरा हे। की तुम्ही या महिलाला धरा की बघच होटेल आहे तुम्ही तिला आज कशा परवानगी दिलेली आहे मग त्याचं सोबत आलेलं लोक जोर जोरात जो घोषणाबाजी सुरू केली आणि घोषणा कोणत्या देत होते जय श्री श्रीरामचं घोषणा म्हणजे एका साईडला तो माणूस बोगच मोठा जाणला होता त्याचा संबंध या घोषणाशी काही नाही होत अशा प्रकारचे लोक स्वतःचा आपल्या जातीचा आणि भगवान श्रीरामचं नाव ही किती बदनाम करत आहे आज आदर्श काय आहे की मागच्या दोन वर्ष झालेले आहे की आदर्शचे जे सगळे ठेवीदार आहे त्यांच्या सोबत कोणीही उभे राहायला तयार नाही होत त्यांची काय वेदना होती ते कोणीही ऐकायला तयार नाही होतं तेंचा मी त्यांच्या सोबत आलो आणि मागच्या दोन वर्षापासून हे आंदोलन करत आहे लोकसभेचा जेव्हा पराभव झाला होता अशाच प्रकारचे सगळे लोक आले होते सहानुभूती द्यायला आणि हे सांगायला की साहेब तुम्ही काळजी करू नका आम्ही तुमच्या सोबत आहे आता विधानसभेचा निकालानंतर स्वाभाविक आहे की हे सगळे लोकांनी माझ्यासाठी खूप मेहनत केली होती काम केलं होतं आणि स्वाभाविक आहे तेही थोडेसे हे झालेले आहे अपसेट म्हणून हे सगळे आले होते हे सांगायला की साहेब आम्ही तुमच्या सोबत आहे आणि मीही त्यांना हे सांगू इच्छितो की मी त्यांना शब्द दिलं होतं पहिल्याच दिवशी की मी आमदार असो नसो खासदार असो नसो पण हे गोरगरीब लोकांचे जे जा पैसे ज्यांनी खाल्लेले आहे त्या जेलमध्ये आहे आणि माझा एकच उद्देश आहे की त्यांचं सर्वांचे एक एक पैसा जे आहे ते परत कशा मिळवता येतील त्याच्यामध्ये आपल्याला काही यश मिळालेलं आहे खूप सारे लोकांचे जे छोटे ठेवीदार होते त्यांचे पैसे मिळालेले आहे परत मिळालेले आहे आता जे मोठे ठेवीदार आहेत त्यांच्यासाठी ही जे प्रॉपर्टीजचं ऑप्शन करायचं आहे निवडणुकी मुळे मी जास्त त्याच्यामध्ये काही लक्ष देऊ शकलो नाही होत पण आता आमदारकी राहिली नाही आहे तर त्यांच्यासाठी खूप जोमाने काम करेल बेलोर आल्यावर तुम्ही त्यांचं स्वागत करणार नक्की करणार नसणे ज्या लोकांनी ज्या पैशाच्या जोरावर हे गोरगरीब लोकांचे पैसे लुटलेले आहे आता ते जेलमध्ये आहेत आणि ते मोठे मोठे वकील लावून त्यांना बेल कशा मिळतं तर त्यासाठी ते सगळं प्रयत्न करत आहे म्हणून मी लोकांना सांगितलेलं आहे ठेवीदारांना की जेलमध्ये ते बाहेर जेव्हा येईल ते समजा त्यांना बेल मिळालं तर आपण त्यांचं स्वागत करण्यासाठी जेलचं समोर जाऊन आपलं पुष्पगुच्छ त्यांना देऊ आपण गेटवेल चा जसा होता ना तसा ता एक फूल देव त्यांच्या हातात प्रखर लेखनी लेख मराठी अस्मितेचा